नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ह्या मालिकेच्या 21 आणि 22 तारखेच्या भागामध्ये आपण बघतो की आपल्या वडिलांना निर्दोष सिद्ध करण्यासाठी भावना सिद्धू आणि लक्ष्मी यांच्याबरोबर ऑफिसमध्ये गेलेली असते. मात्र ह्या सगळ्या घडामोडीनंतर भावनावरती मोठं संकट येणार आहे. श्रीनिवास आणि लक्ष्मी यांच्या विरोधात पोलिसात तक्रार झाली असून पोलीस या दोघांनाही घेऊन जातात आणि आपल्या आईबाबांना पोलीस घेऊन गेल्याचं पाहून भावना प्रचंड अस्वस्थ होते. तिला मालिकेची खलनायिका सुपर्णा भेटण्यासाठी बोलावते. यावेळी ती चिडून सुपर्णाला विचारते, बोला तुम्हाला काय बोलायचं आहे? ह्यावर सुपर्णा म्हणते, माझ्याकडे एक फाईल आहे जी तुम्ही ऑफिसमधून चोरून आणली होती. हे ऐकताच भावनाला धक्का बसतो. भावना म्हणते, ती फाईल तुमच्याकडे कशी आली? प्लीज तुम्ही ती फाईल मला परत द्या. ह्यावर सुपर्णा म्हणते, मी तुला फाईल देईल, पण तू मला काहीतरी दिलंस तरच मी ही फाईल तुला परत देईल. तर या दरम्यान सुपर्णा भावनाला तिथे पाय धरायला लावते आणि लक्ष्मी निवासला पुन्हा घरी आणण्यासाठी भावना सुपर्णाकडे विनवण्या करत असल्याचं ह्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तर लक्ष्मी निवास मालिकेचा हा विशेष भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.